नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? तुम्ही तर आता मजानेच असणार. आता आम्ही चालल्या REEL बनवायला. तर काहीच बघत राहा, कुठंच जाऊ नका. पाण्याने नको केले म्हणून REEL बनवायला भेटत नाही. सर निघा जा ना सर. छत्री खोलू का नको?
छत्रीच्या समोर इकडे पुरं बघ.
बा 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 खरा नाही वाटतं ना आमचा.
पुरं याच्याहून चिखल असेल इथे एवढा येतो.
अहो इथं आवरा चिखल आहे, पुरं का असेल.
प्लस इथं डायरेक्ट चपट टायर असतात ओलाचं.
तर चार दिवस झाला मी REEL बनवायला निघल्या, पण ज्याला पाण्याने अशी धुरकूत घेतली ज्याला REEL बनवला आणि जाऊन देणे.
काही काही नाही रे, खरी टाकली.
नाही नाही बनवले बनवले रस्ता बनवले, केले काहीतरी खर्च कंपनीवाले.
केले काहीतरी खर्च केले.
नाही तर आता सहा भांडी भांडी फुटली असती. त्या दिवशी आलतो तर बेकार रस्ता खराब होता. आता बघा कवरा तर चांगला बनवले, घेतले मेहनत. चलो चलते. वापस पाण्याला आम्ही घरांच्या निघलो तेव्हा तर पाणी नव्हता, आता वापस आला. त्यांनी एक नको गेले. झाला तीन दिवस झाला लगातार पडतो ना पाणी, जापण नाही ना बाबा. पाण्या जार जार येईल पण आता वाहन झालं ना आमचं. लोकांचे वाट लागत चालले आले पाण्याच्या मुलं. एक तर माझा चुरा होला मा तुम्ही रेनकोट घातले तू मागणार नाही तर मी मागलो तर व्हिडिओ कशा बनवू.
माझं कपर घाल.
हा त्या पण आहे. त्याला बनवले ना रस्ता हे आला मस्त. काही खरी टाकली असेल का?
खरी नाही टाकली त्यांच्याच गाड्या या झाल्या.
तर आम्ही आता समृद्धी मार्गावर झाला. समृद्धी मार्ग एक नंबर व्ह्यू आहे काहीच.
तू छत्री डोल्यावर नको आणू, नाही तर खरीच आपला चुरा होईल.
चुरा थांब आपला आता पुरा होल डायरेक्ट. काहीच या वारा सुटलेला थोडसा, तर बघा छत्रीची वाट लागली.
बंद कर ना.
पाणी नाही, थांब जरा मग छत्री बंद करता. काहीच थांबा, कुठंच जाऊ नका, बघत राहा. छत्री बंद करता. छत्री बंद केली वापस पाणी आला. आता काय बोलशील या पाण्याला तर इथले आलू जरूर इथं पडलो ना भांडी भांडी सगळी फुटतील आपली.
नाही.
टोपा पण बाबा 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 आता
नशीब मोड चेंज केला.
मूड नसता चेंज केला तर आता आपला मूड झाला असता डायरेक्ट. मूड ऑफ झाला असता डायरेक्ट आपला.
मोडच झाला. कुठं चालले?
हा आता छत्री ओपन करायला लागला, वापस पाणी आला. त्याला इथं पडलो बिरलो ना आपण, चुरा नुसता चुरा होल आपला. आलू घे इथले आपण आलू चरो नाही तर इथल्या पडलो ना साफ चुरा नाही पुरा होल आपला दोघांचा.
आपला
लगीन पण कोण करणार नाही असा परू आपण. तरी त्या माणसाला आगवी आली काय आवडत पलत चालली काय बघा काय त्याला आग आली वाटतं.
आगवी.
नाही काहीच माझ्या आता लवकरच इंस्टाला पंधरा होणार आहे. खूप सपोर्ट करतो तुम्ही, तसाच सपोर्ट यूट्यूबला सुद्धा करा. रोज ब्लॉग बनवीन. काहीच फुल सपोर्ट करा मला, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा.
तर मित्रांनो, इथं पाणी पडतं त्याच्यामुळं रील्स नाही येतील येतील त्यामुळं आता जरा आम्ही पाणी जास्त सर खालती आता ब्रिजच्या. ब्लॉग बनवायला काही नाही, पण एडिटिंग थोडीशी जमत नाही आपल्याला, त्याच्यामुळे ब्लॉग नाही बनवत मी, नाही तर डेली ब्लॉग येतील आपले. प्रयत्न नक्कीच करेन सक्सेस व्हायचा, फक्त तुम्ही सपोर्ट करत राहा काहीच. तर माझ्या ब्लॉगच्या आवरी आतुरतेने वाट बघताना आमच्या घराची काय सांगू तुम्हाला, घरांच्या तर जाम सपोर्ट मला जाम, म्हणून मी आज इथपर्यंत आहे. लाईक करो, शेअर करो, धन्यवाद. ब्लॉग बनवण्याचा विशेष कारण म्हणजे आता माझ्या डोक्यात खूप विचार आले होते रात्री का ब्लॉग बनवायला चालू करू चालू करू चालू करू. रोज त्याच बोलायचो, आज करीन उद्या करीन उद्या करीन उद्या, उद्याचा उद्याच राहून जातं, ते ब्लॉग चालू करू नाही शकत. म्हणून डायरेक्ट चालू करा, उद्याचा विचारच नका करू, आता ना आता करा चालू. कल करे सो आज कर, आज करे सो अभी कर. लाईक करो, शेअर करो. आता नुसती सुसाट जाऊ आम्ही, फक्त सुसाट नाही थोडासा सुसाट.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
अजून काही इथे इथे थांबव, पाणी वाढले म्हणून पाणी लागला थोडासा, कारण की छत्री आहे आमच्या, पण ती वाबाल तर साध्य सुद्धा. आता एकदा आम्ही इथे थांबू. हेच ते आमण्याचे माझे मित्र येतात दोन, त्यांच्यासाठी इथे थांबल्या, ते बी येतात. त्यांना कसा जवळ आहे ना, दोन मिनिटाचा रस्ता समजून जा. तर आम्ही ओला गाणी लावता ना नाचता जरा लावचल गाणी
तरी अर्धा तास तरी अर्धा तास.
लडका प्रीतम शेट आलेला आहे. आता आम्ही जाता बीच खालते, पाणी जाम पडतो.
चला आमच्या घरी.
आताच राकेश पाटील आणि मनोज बारशी बारशी ना आता झाल्यानंतर आता आम्ही रील बनवायला चाललो. पुरं जातो जरा इथं बोगद्या नावाच्या मुलं आता पुरं जातो जरा, बघत राहा काहीच. आजकाल लोकांचा कसं झाले माहित आहे का?
आजकाल लोकांना कसं झाले माहित आहे का? नाही माहित.
पहिल्या टेक मध्ये होतं का बघता काहीच, पहिल्या टेक मध्ये म्हणायची जरा बोगदी बोलते.
आजकाल लोकांचं कसं झाले माहित आहे का?
घे चल.
लोकांच्या बोबल्या बोलायला लागले.
One two.
आजकाल लोक
कसं ना आजकाल लोकांचं कसं झालं माहित आहे का?
कसं झालं?
आजकाल लोकांचं कसं झाले माहित आहे का?
आम्हाला काय
घे चल तेव्हाच मार बाजूच्या येतात चल थोडा.
यावंच मला
हा
थोडं अजून जा ना मग.
आजकाल लोकांचं काय बोलत आहे?
आजकाल लोकांचं
आजकाल लोकांचं कसं झालं याला बोल का?
लोकांचं कसं झाले माहित आहे का? आजकाल लोकांचं कसं झाले माहित आहे का?
थांब ना जरा.
अरे का बरं
ह्यो था- ह्यो थांबला ना मध्ये.
मी कोणी सांगतो,
आजकाल लोकांचा एकदम आलू बोललाय.
आजकाल लोकांचं कसं झाले माहित आहे का?
का जोरान बोल.
कडक आवाज ठेव का?
कडक जोरान.
कडक कडक रुबाबान
नाही चोर माझ्या आईला चालू पण करून दिले लगेच.
काय रे
हे चल ना.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
जे प्रीतम बनो.
यादर
कोण बोलेन तेव्हा एक घुसना तू मध्ये.
प्रीतम बारी, प्रीतम बारी ब्लॉग बनाते हुए.
हा
एक दोन.
आजकाल लोकांचं कसं झाले माहित आहे का?
आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्यांचं पाहायचं वाकून. सुधरा ना सुधरा बनी जाऊ रे हो.
एक.
अरे काका बोलले बे
झाले पहिल्या टेक मध्ये नाही झाली पण दुसऱ्या टेक मध्ये झाली.
दोघा बोलायचा होता बनी जाऊ रे.
दुसऱ्या
कोणाला माहित होता दोघा बी.
आता ह्यो
बघू शकता फुल एन्जॉय. हे चल बनव.
थांब ना, त्याचा आवाज आहे ना.
त्याचा आवाज मोठा आहे.
अटक मटक दारू घटक जास्त झाली तर घरी सटक बनी जाऊ रे.
बरं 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 बरं.
पहिल्या टेक मध्ये झाले हो. पहिल्या टेक मध्ये झाली.
पाण्याचा आवाज येईल पण.
तर गाईच पहिल्या टेक मध्ये झालती व्हिडिओ पण जरा चुकलो. आता वापरतो बघत राहा कुठं जाऊ. चल का बाबा.
एक दोन तीन.
अटक मटक दारू घटक जास्त झाली तर घरी सटक नाहीतर पडशील गटारीत बनी जाऊ रे. तीन चार.
हा एक मिनिट रील चालूच राहिले. जलने वाले को खबर कर दो,
काही सांगता नाही झाली सुरुवात झाली आता त्याची.
संपला विषय.
बघू आता होतं का. एक दोन तीन चार.
जलने वाले को खबर कर दो क्योंकि अभी हम ट्रेंडिंग में आ रहे हैं. बनी जावऱ्यांनो.
नाही समजला ना? बनी जाऊ रे हो असा बोल.
सर.
जावराना फावराच झाला याचा. हे चला
अजून कधी टेक घेतो ते.
आता किती वखत बोल बोलायला लागेल, परत विसरलो.
त्याचे
काय बोलत होता?
बनी जाऊ रे.
समजला ना? बनी जाऊ रे हो असा बोल.
जलने वाले को खबर कर दो क्योंकि अभी हम ट्रेंडिंग में आ रहे हैं.
खबर कर दो क्योंकि मराठी बनवता घ्यायचा.
काय बोलायचा मग?
जलणाऱ्यांनो.
चालणाऱ्यांनो हुशारीन राहा कारण की आता आम्ही ट्रेंडिंगला येणार आहोत.
नाही योच बरोबर
समजला ना? बनी जाऊ रे हो. नाही तर बरोबर हिंदीच मारतात.
एक एक दोन तीन चार.
थांब ना, थांब. थांब थांब थांब.
ज्याला गारादारी कवरा चालतात.
जलने वाले को खबर कर दो, अभी हम ट्रेंडिंग में आ रहे हैं. बनी जावऱ्यांनो.
समजला ना?
बनी जावऱ्यान दोन नाही, बनी जावऱ्यावर.
आवाज जरा वारो.
बनी जावऱ्यांनो.
हा, आवाज जरा वारो तुझा. जाम कमी होत चालले आवाज. ते राख्या देते की त्याला आवाज कमी होत चालले दिवसेंदिवस त्याचा काही.
बनी जावऱ्यानो नाही, बनी जावऱ्यावर.
जलने जलने वाले को खबर कर दो.
येतं काय तिथं? येतं काय? येतं काय त्याला?
काय बोला विचारता रे मी लगेच.
जलने वालों को खबर कर दो क्योंकि हम ट्रेंडिंग में आने वाले हैं. समजला ना? पण जाऊ रे हो. चल, एक दोन तीन चार.
जलने वाले को खबर कर दो क्योंकि अभी हम ट्रेंडिंग में आ रहे हो. समजलं ना बनी जावऱ्यांनो?
हो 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 गई. इतिहास साक्षी.
साक्षी.
साक्षी
त्यांची
साक्ष
इतिहास
जाऊ का
रिप्लाय
साक्षी.
वहिनी? मग
देशील कवा.
खेड्यातील मुलांना खेड्यातील लोक
जाऊ का मी?
आमना दोघांची बनवायची आहे ना.
कव्वाच पुढे जाऊन देणार नाही.
मोबाईल राहू दे वर.
खालच्या नको मारू, खाली यायच्या.
खाली येतो.
तू व्हिडिओ नाही काढायला गेलं.
अशीच घे ना.
जाऊ दे, राहू दे तशी. हा, बस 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 बस.
बाबांनो गारेच फिरवा, पण गारे मग पोरी नका.
इतिहास साक्षी आहे. खेड्यातील मुलांना खेड्यातील लोक कव्वाच सक्सेस होऊन देणार नाही. बरोबर आहे ना? डन.
बरोबर बरोबर बरोबर. पोऱ्या शिकले, पोऱ्या शिकले.
बरोबर आहे, बरोबर ना? काय कमेंट करून नक्की सांगा.
हो मोबाईल.
इतिहास साक्षी आहे. खेड्यातील मुलांना खेड्यातील लोक कव्वाच सक्सेस होऊन देणार नाही. बरोबर आहे ना? लपरी करा पण आवरे नका करू. लग्नासाठी पोर बघायला गेल्यावर पोर बोलल अयो हे तर माझ्या
ते तर माझ्या गर्लफ्रेंडच.
नाही मैत्रिणीच बाबू आहे बाबू. लपरी करा पण आवरे नका करू की लग्नासाठी पोर बघायला गेल्यावर ती बोलली पाहिजे अयो हे तर माझ्या मैत्रिणीच बाबू आहे बाबू.
हे बाबू.
तू मेरे से प्यार करती है क्या नहीं कर? बाबू आहे बाबू.
याड आली बसून बाहेर.
नवीन काहीतरी ट्रेन आणा तुम्ही आता मार्केटमध्ये. नवीन लोकेशन आहे समृद्धी मार्ग. काय तुम्ही पण जाम भारी व्हिडिओ बनवा. एक नंबर पण नीट या, तुमच्या जिम्मेदारीवर या, मी सांभाळू.
पण नीट या. ऍक्सिडेंट जास्त होता काय?
होती.
गाईच डायलॉग काही भेटत नाही. तुम्हाला माहीत असतील तर कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद मंडळी, आभार आहे.
कृपा केसरीने हारी गेली.
रोज दिला पाहिजे, रोज म्हणजे गुलाब. सुधरा सुधरा बनी जाऊ रे हो. काय पण सुधरा असा बोलू का?
नाही कोणा पोरा तू बरोबर आहे.
का ट्रेंड आहे माझा यो.
बहिणी बहिणी जाऊऱ्यानो.
साहेब जर स्वतः ट्रेंड चालू करते. म्याव करू आता. कॅमेरामॅन
जल्दी फोकस करो. दोन तीन स्टार्ट.
पोरी पटवायच्या ना, पोर पटवायच्या तर आपण काय जाम गलत झाली.
एक एक दोन तीन स्टार्ट.
पोर पटवायचे ना, अशी पटवा जी तुम्हाला रोज देईल. रोज हो, रोज म्हणजे गुलाब. सुधरा ना सुधरा.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
जाम बोबरी बोलतो माझी, त्यामुळे आली टेक मध्ये होती. चार पाच टेक काढले तरी व्हिडिओ झाले नाही. बघू आता लास्ट टेक, नाही तर तोंड दुखायला लागला माझा कटाला.
ठीक आहे.
तर काय डोपा टेक, नाटक तमाशा
लास्टला बसून बनवायला लागला.
नको थांब नको.
देख.
राहिला उभा राहिला, जोश आला.
एक दोन तीन स्टार्ट.
पोर पाठवायचे ना, तशी पाठवा जी तुम्हाला रोज देईल. रोज हो, रोज म्हणजे गुलाब. विचार बदला बनी जाऊ रे हो. तर डायलॉग तर भेटत नाही, आता मी खालते बसता डायलॉग गवसतो भेटणार का बघू. तुम्ही बघत राहा, कुठेच जाऊ नका. धन्यवाद मंडळ, आभार आहे. काय आता मी फोटो काढता, बघत राहा. फोटो आवडला तर लाईक करा. कर ना.
काटाला आला बाकी.
मलाच कटाला, तोंड दुखायला लागला बनवून बनवून.
चेक शिवावी हारी गेली.
गाय REEL बनवतो तर जोऱ्या पक्क्या जोऱ्या पाण्याला अभियानी जवऱ्यानी चाल नको गेले पाण्याने. गाईज बऱ्या व्हिडिओ काढल्या बघा कवरे होते. पाच सहा दिवसाचा माल काढले, टेन्शन नाही. आता गाईज, तर आता आम्ही चाललो घरी. चल बाबा. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
लॉग नाही ते दनादन उतारले बाबा, ती परवडली असती.
पण इथं परलो आमचा ब्लॉग निघल, सगळा निघल.
आम्ही चाललो जाऊ का?
इथं परलो, सांभाळून चालवा. तर काय तुम्हाला सांगतो, आता पावसाळ्याचे दिवस आहेत, सांभाळून चालवा गाडी.
चालवा काय विचारकडे ना एकदाच चालवा होय.
अं, कामावर लेट गेला तर चालेल, अं, गाडी फास नका चालवा.
मारू का पुढचा ब्रेक?
धन्यवाद, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
याच किशा निघू.